यानंतर एक महत्त्वाची बातमी. Nitesh Rane यांनी वराह जयंती साजरी करण्याचं आवाहन केलंय. पंचवीस तारखेला वराह जयंती आहे, ती साजरी करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्याचबरोबर ही जयंती साजरी करण्यात यावी असं आवाहनही Nitesh Rane यांनी केलंय. Nitesh Rane वराह जयंती साजरी करण्याचं आवाहन केलेलं आहे. पंचवीस तारखेला ही वराह जयंती आहे आणि ती साजरी करण्यात यावी असं आवाहन Nitesh Rane यांनी केलेलं आहे.
त्या जयंतीला जयंतीचं महत्त्व नजरेसमोर ठेवून महाराष्ट्राच्या हिंदू समाजापर्यंत राज्य सरकार म्हणून त्या जयंतीचं महत्त्व अजून मोठं करावं. पाठ्यपुस्तकांमध्ये पण वराह जयंती किंबहुना वराहाच्या आपल्या हिंदू धर्मामध्ये काय महत्त्व आहे ह्या बाबतीमध्ये पण आपल्या भावी पिढीला माहिती द्यावी.